नमस्कार, विंग या ठिकाणी मैदान चालू आहे. कराड दक्षिण केसरीचं मैदान आहे. नक्कीच मैदान जे आहे ते एक आदत एक बैल असं मैदान आहे आणि नक्कीच या कराड दक्षिण केसरीच्या मैदानामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत, चला बघूया. गट क्रमांक 1चा निकाल. 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साज पळताना दिसला पवन यादव यांचा. नक्कीच तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी मस्तान पक्षा ग्रुप यांचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, पवन यादव यांचा राजा पळाला आणि तसेच रिसवडकरांचा सुंदर पळाला. सुंदर आणि राजाची जोडी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे भैया ड्रायव्हर वाटेगावकर यांनी. गट क्रमांक 2चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी ओमकार पाटील शिंदेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साजच पळताना दिसला या सुद्धा गटामध्ये. पाखऱ्या आणि सोन्या ही गाडी जी पळाली त्यांचा जो आहे तो सेमीसाठी पात्र झालेले आहेत. गट क्रमांक 3चा निकाल. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी कासार शिरंबे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, कासार शिरंबेकरांचा मथुर पळाला आणि तसेच महेश शेठ यांचा बादल पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. नक्कीच आज मैदानामध्ये चांगल्या लढती बघायला मिळाल्या आहेत गटामध्ये. नक्कीच काट्याच्या लढती, चुरस लढती, तोंडावरती निकाल घेत आहेत बैल, खूप छान पळतायत. आदतचं मैदान चालू आहे. गट क्रमांक 4 मध्ये या बैलगाडा क्षेत्रातील एक टपचा नामांकित बैल 22-11 सोन्या 4 गटामध्ये पळाला, परंतु गाडी जी आहे ते पूर्णपणे फॉल झालेली आहे. 4 गट जो आहे तो पूर्णपणे बाद आहे. नक्कीच 22-11 सोन्यानं सुट्टा निकाल घेतला, परंतु गाडी खालून दुसरं तास पलटी झालं, त्याच्यामुळं गाडीचा निकाल जो आहे तो कॅन्सल केलेला आहे. नक्कीच खूप वाईट वाटते, कारण की पुण्यावरून उरळी कांचनवरून हा बैल आलेला होता. असू द्या, चला. गट क्रमांक 5चा निकाल. 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सुंदर प्रेमी विंग या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर अभय चिवाडीकर यांनी केलेली आहे. गट क्रमांक 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी शिवराज मदने मच्छिंद्रगड या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, सोन्या पळाला गावरान हॉटेल कर यांचा. आणि नक्कीच बघूया आज काय कमाल करतायत, कारण की टॉपचे नंदी सुद्धा या मैदानामध्ये नसली, कारण की सगळे जे टॉपचे नंदी आहेत ते उद्याच्या मैदानामध्ये दिसतील, परंतु या आदत मैदानामध्ये चांगले चांगले हिरे घडतायत, मातीचे गोळे घडतायत. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा गट क्रमांक 6 मधील बैलांना.
गट क्रमांक 7चा निकाल. 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी सुरली या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. आकुर्डे पनवेलकरांची रायफल पळाली. एक शिंगी, एक शिंगाचा बैल आहे बरं का रायफल आकुर्डे पनवेलकरांचा. आणि त्याच्यासोबत पळाला आदत किंग पिस्टन हा बैल पळाला. आदत किंग पिस्टन आणि एक शिंगी रायफल ही जी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे ऋतिक ड्रायव्हर मनवकर यांनी केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक 8चा निकाल. 8 मध्ये तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी आहे डाना ड्रायव्हर नवसरे यांनी जी गाडी आहे ती या गाडीचा एक नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली. पवन आणि बजरंगची गाडी. या गाडीवरती ड्रायव्हर होते सौरभ ड्रायव्हर हे होते. खूप साऱ्या शुभेच्छा बजरंग आणि पवनला, कारण की त्यांनी ती टॉपची जोडी आहे. गट क्रमांक 9चा निकाल. 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी बकासूर फॅन्स कराड या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सुपनेकरांचा सोन्या पळाला आणि पवन सर यांचा चिमण्या पळाला. आदत किंग चिमण्या, चिमण्या आणि सुपण्याचा सोन्या ही जी गाडी आहे सेमीसाठी पात्र केली. या बैलगाडा क्षेत्रातील एक टॉपचा जॅकी असं म्हटलं जातं त्यांना अमर ड्रायव्हर ओंडकर यांनी. गट क्रमांक 10चा निकाल. 10मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 मधून धावलेली गाडी कालगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली रमेश ड्रायव्हर यांनी केलेली आहे. गट क्रमांक 11चा निकाल. 11मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. RK group wing या गाडीचा एक नंबर आला. गाडी आनंदप्पा तसेच मदनप्पा पैलवान यांचा राजा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला घाटावडेकरांचा आदत किंग सर्जा पळाला. नक्कीच ही सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली महान भारत केसरीचे मानकरी असलेले विशाल ड्रायव्हर येवलेकर यांनी. गट क्रमांक 12चा निकाल. 12मध्ये या बैलगाडा क्षेत्रातील एक महिब्याचे मालक असणारे सदाभाऊ मास्तर रेठरेकर तसेच संभाबा कालेकर यांचा घरचा बैल पळाला सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला नाही सुंदरचंच नाव समजलं. आणि ही गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे भैया ड्रायव्हर वाटेगावकर यांनी. तास क्रमांक 5 मधून ही गाडी जी आहे ती पळालेली होती. गट क्रमांक 13चा निकाल. 13चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आहे ओमकार पाटील शिंदेवाडी या गाडीचा एक नंबर आलेला आहे. सुंदर अशी गाडी जी सेमीसाठी पात्र केली अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी. नक्कीच वाटेगावकरांचा अर्जुन म्हणजेच जो अर्जुन जो आहे तो भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचा आहे आणि त्याच्यासोबत पळाला माळ शिरस्कर यांचा माऊली. माऊली आणि अर्जुन ही गाडी सेमीसाठी पात्र अच्युत ड्रायव्हर यांनी केलेली आहे. गट क्रमांक 14चा निकाल. 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 मधून गाडी पळाली. बेरडमाची या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. बेरडमाचीकरांचा राजा पळाला आणि त्याच्यासोबत कालगावकरांचा आदत किंग सर्जा. गाडीवरती ड्रायव्हर होते अजय ड्रायव्हर हे होते. आणि नक्कीच आजच्या विंगमध्ये कराड केसरीच्या मैदानामध्ये आत्ता टोटल 15 गट पळून झालेत. 15 निकाल पेंडिंग आहे. याचे निकाल जे आहेत ते तुम्हाला मी सांगितले. व्हिडिओ जर आवडला लाईक शेअर नक्कीच करा, सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.